गोरेगाव सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गजानन गोपाळराव कावरखे तर व्हाईस चेअरमनपदी भागवत नारायण कावरखे यांची बिनविरोध निवड. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव येथील सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया काही दिवसांपूर्वी बिनविरोध पार पडली होती. यामध्ये एकूण 13 उमेदवार यांची बिनविरोध निवड झाली होती. तर आज गोरेगाव येथील सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदांसाठी गोरेगाव येथील सोसायटीच्या सभागृहात दुपारी 1 वाजता निवड प्रक्रिया पार पडणार होती. यासाठी सेनगाव येथील अध्यक्षीय अधिकारी अक्षय गुठ्ठे, सहाय्यक निबंधक मोहम्मद सईद, परमेश्वर तिके, संस्थेचे सचिव शेख शकील यांच्या उपस्थितीत सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये गोरेगाव सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदासाठी एक अर्ज तर व्हाईस चेअरमन पदासाठी एक अर्ज असे दोन अर्ज दाखल करण्यात आले होते. आलेल्या दोन अर्जाची अधिकारी यांनी छाननी करून यामध्ये गोरेगाव सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदासाठी गजानन गोपाळराव कावरखे तर व्हाईस चेअरमन पदासाठी भागवत नारायण कावरखे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. तर सदस्य म्हणून दिनकर ज्ञानुजी कावरखे, अशोक परसराम कावरखे, नागेश गुलाबराव खिल्लारी, गजानन तुकाराम कावरखे, गजानन सखाराम गिरे, नीताताई भास्करराव पाटील, संजय नामदेवराव कावरखे, अनिताताई प्रदीप पाटील, बबन नामदेव वैरागड, वर्षा दिनकर कावरखे, प्रयागबाई राजाराम अवचार सदस्य आहेत. गोरेगाव सेवा सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड झाल्याची घोषणा होताच त्यांच्या चाहत्यांनी गोरेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तर गोरेगाव येथील सेवा सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य यांचा सोसायटीच्या सभागृहात शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी माजी चेअरमन भास्करराव पाटील, प्रदीप पाटील, राजू कावरखे साहेब, गजानन कावरखे, जेसीपी वाले, केशवांना, ग्रामपंचायत सदस्य जगन कावरखे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, निवड प्रक्रियेसाठी आलेले अधिकारी, सोसायटी सदस्य उपस्थित होते.
सर्वानुमते म्हणजे सर्व सदस्यांच्या वतीने आणि आमचे जे नेते मंडळी आहे, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी निवड जे झाली ती सर्व बिनविरोध झालेली आहे. आणि आमच्या सर्व संचालक मंडळाचं आणि आमची जे सोसायटी ब नंबरमध्ये आहे ती अ मध्ये कशी येईल ही आमच्या सर्व सदस्यांच्या आणि संचालक मंडळाच्या वतीनं आम्ही सर्व 100% त्यांची हे करतो, पूर्तता करतो.
सर्व संचालकाचे अभिनंदन. आणि विशेष म्हणजे आम्हाला जे बिनविरोध सर्वांना सहकार्य केलं, सर्व पार्टीच्या नेत्या मंडळींनी, त्याबद्दल सर्व पार्टीच्या नेत्यांना आभार मानतो. तसेच माजी आमदार साहेबराव पाटील गोरेगावकर, आमचे ज्येष्ठ नेते भैया पाटील गोरेगावकर आणि सर्वात महत्त्वाचं मी आज जे उपचेअरमन पदी आहे, त्या सर्वात आशीर्वाद भास्करराव पाटील बाबू यांनी मला भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, मी चेअरमन झालो आणि सर्व एका जुटीनं काम करणार चेअरमन असतील, संचालक असतील, समजा एका जीवानं ब गटाची संस्था जशी बापूजी म्हणून त्या मार्फत आम्ही अ गटात आणू. सर्व शेतकऱ्याच्या अडचणी आणि सर्वांना कर्ज वाटप घेणं हे आम्ही सर्वच याच्यानं हे करू.